नमस्कार बालमित्रांनो, संस्कार कथेमध्ये कालच्या यशाची गुरुकिल्ली या कथेला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्वांची मनापासून ऋणी आहे. तर आजच्या कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचं नाव आहे प्रेम द्यावे प्रेम घ्यावे. महात्मा बुद्ध लोकांना उपदेश करण्यासाठी गावोगावी जात असत. एके दिवशी ते एका गावी गेले. तेथील बहुतेक सर्वच लोक भांडखोर आणि व्यसनी होते. तेथे जागोजागी दारूचे आणि जुगाराचे अड्डे होते. बुद्धांनी त्या गावात जाऊन लोकांना उपदेश करण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, बंधूंनो, वाईटाला वाईटाने उत्तर देऊ नका, त्याने काही साध्य होत नाही. एखादा दुष्टपणाने जर वागत असेल तर तुम्ही सुद्धा त्याच्याशी दुष्टपणा करू नका, कारण चिखलाने चिखल धुतला जात नाही, तर उलट आपल्या अंगावरती तो चिखल माखला जातो. जो तुमच्याशी वाईट वागतो त्याचेही तुम्ही भले भले करा. जशास तसे न वागता त्याचासुद्धा तुम्ही आदर करायला सुरुवात करा, तेव्हाच तो मनुष्य सुधारू शकेल. लोकांमध्ये बसलेला एक गुंड प्रवृत्तीचा मनुष्य बुद्धांचे भाषण ऐकत होता. त्याचे बोलणे संपताच तो तावातावाने बोलू लागला, अरे पाखंड्या, तू येथे कशासाठी आला आहेस? तुझी व्यर्थ बडबड ऐकायला आम्हाला वेळ नाही. तेव्हा बुद्ध शांतपणे म्हणाले, तुला आणखी काही सांगायचे आहे काय? तेव्हा उत्तरादाखल तो अधम त्यांच्यावर थुंकला, पण बुद्ध शांतच राहिले. त्यांनी वस्त्राने आपला चेहरा पुसला पुसला व पुन्हा म्हणाले, तुला आणखी काही सांगायचे आहे काय? तेव्हा मनुष्य म्हणाला, तू ढोंगी, मतलबी, कावेबाज आणि खोटारडा आहेस. तेवढ्यात दुसरा मनुष्य उभा राहिला आणि त्वेषाने म्हणाला, लोकांनो, पाहता काय? याला मारा. हा महात्मा बुद्धांना अपशब्द बोलत आहे, वाईट साईट बोलत आहे. तेव्हा महात्मा बुद्धांनी त्याला शांत केले व म्हणाले, तू याच्यावर रागावू नकोस. कोणी आपल्याला शिवी जरी दिली तरी आपण प्रत्युत्तर देऊ नये. नंतर ते त्या गुंडाला उद्देशून म्हणाले, मी तुझे म्हणणे ऐकले, आता मलाही काही सांगायचे आहे. समज तुझ्याकडे एक भाकरी आहे आणि मला तुला ती मला द्यायची आहे, पण ती मी घेतलीच नाही तर ती कोणाकडे राहील? तो मनुष्य म्हणाला, त्यात काय विशेष, ती माझ्याकडेच राहील. बुद्ध म्हणाले, बरोबर बोललास. आत्तापर्यंत तू मला जेवढ्या शिव्या दिल्यास त्या मी घेतल्याच नाहीत, म्हणून तू तुझ्याकडे राहिल्या आहेत. त्या सर्व शिव्या तुझ्याकडेच राहिल्या आहेत. हे ऐकून तो मनुष्य शांतच बसला. त्याला लाजल्यासारखे झाले. दुसऱ्या दिवशी तो मनुष्य महात्मा बुद्धांना भेटण्यासाठी दुसऱ्या गावी गेला व तो त्यांचे पाय धरून म्हणाला, हे महात्मा, काल मी आपला अपमान केला त्याबद्दल मला क्षमा करा. आपण थोर आहात. तेव्हा बुद्ध म्हणाले, अरे, अजून तू कालचाच विचार करीत आहेस? विसरून जाते सगळे. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे हाच खरा धर्म.
खरोखरच याप्रमाणेच आपण सर्वजण बालमित्रांनो वागूया, हो ना? प्रेम द्यायला शिकूया, प्रेम घ्यायला शिकूया, तरच आपल्या सर्वातील प्रेम वाढेल आणि ऐक्याची भावना खूप मोठी होण्यास मदत होईल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.